बदलतंय जग आणि तुम्ही? आज आपण ज्या काळात जगतोय तो पूर्णपणे डिजिटल आहे. घरात बसून आपण अन्न मागवतो, कपडे घेतो, पैसे भरतो, अगदी डॉक्टरचा अपॉइंटमेंट देखील घेतो. आणि या सगळ्याच्या मध्यवर्ती गोष्ट आहे ती म्हणजे E-Commerce. याचा अर्थ काय, तर सोप्या भाषेत सांगायचं तर E-Commerce म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून काहीही विकणं किंवा विकत घेणं. आज जगात Amazon, Flipkart, Meesho, Myntra, Nykaa सारख्या कंपन्या अब्जावधी रुपयांचा व्यापार करतात. पण विशेष म्हणजे त्यांनी सुरुवात केली होती अगदी छोट्याशा पातळीवरून. मग प्रश्न असा की आपल्यासारख्या सामान्य माणसाला हे करता येईल का? तर उत्तर आहे नक्कीच येईल. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणजे त्या प्रवासाची खरी सुरुवात आहे. E-Commerce म्हणजे नेमकं काय आणि ते कसं चालतं? E-Commerce म्हणजे ऑनलाईन शॉपिंगचं व्यावसायिक रूप. जेव्हा कोणी आपल्या वेबसाईटवरून प्रोडक्ट पाहतो, ऑर्डर करतो आणि ऑनलाईन पैसे भरतो, तो एक E-Commerce transaction असतो. हे दोन प्रकारात विभागता येतं. पहिला प्रकार म्हणजे प्रोडक्ट बेस्ड बिझनेस, जसं कपडे, electronics, herbal products and cosmetics वगैरे. दुसरं म्हणजे सर्व्हिस बेस्ड बिझनेस, जसं digital marketing, graphic designing, tutoring, coaching इत्यादी. दोन्ही प्रकार खूप फायदेशीर आहेत, पण योग्य नियोजनाशिवाय कोणीही यशस्वी होत नाही. म्हणून पुढचा भाग म्हणजे सुरुवात कशी करायची, स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन. E-Commerce सुरू करण्यासाठी तुम्हाला मोठे ऑफिस, मोठे भांडवल, मोठी टीम लागत नाही. फक्त एक कल्पना, एक मोबाईल आणि थोडं धैर्य पुरेसं आहे. चला तर पाहूयात शून्यातून सुरू करण्याचे सात सोप्या पायऱ्या. योग्य प्रोडक्ट निवडा. पहिली गोष्ट, तुम्ही काय विकणार? प्रोडक्ट निवडताना तीन गोष्टी पहा. डिमांड आहे का? प्रॉफिट मार्जिन चांगला आहे का? तुम्हाला त्यात आवड आहे का? फॉर एक्झाम्पल, हर्बल उत्पादने, बाळांसाठीचे प्रोडक्ट्स, महिलांसाठी फॅशन ज्वेलरी किंवा घरगुती वस्तू. लोकांना हवे असलेले आणि तुम्हाला आवडणारे प्रोडक्ट निवडा, तेच तुमचं यश ठरवेल. मार्केट रिसर्च करा. तुमचं स्पर्धक कोण आहे हे बघा. Google Trends, Amazon best sellers and Meesho trending products हे साधन वापरा. लोकांना काय आवडतंय, ते कोणत्या किमतीत विकलं जात आहे आणि तुम्ही त्यात काय नवीन देऊ शकता हे देखील स्टडी करा. ही माहिती म्हणजे तुमच्या व्यवसायाची दिशा ठरवणारा नकाशा आहे. प्रोडक्ट कुठून आणायचं हे ठरवा. तुम्ही स्थानिक बाजारातून घेऊ शकता, जसं पुण्यातील लक्ष्मी रोड, मुंबईतील क्रोफॉर्ड मार्केट किंवा तुम्ही इंडिया मार्ट आणि ट्रेड इंडियावरून थेट निर्माता संपर्क करू शकता. सुरुवातीला कमी प्रमाणात माल घ्या आणि विक्री वाढल्यावर उत्पादन देखील वाढवा. लोक फक्त प्रोडक्ट नाही विकत घेत, ते विश्वास विकत घेतात, म्हणजेच ब्रँड.
तुमचं ब्रँड नाव लक्षात ठेवण्याजोगं हवं, जसं प्युअर अर्थ नॅचरल्स किंवा ग्लो लीफ आयुर्वेदा. कॅनवावरून लोगो तयार करा आणि पॅकेजिंग साधं पण सुंदर ठेवा. पहिला ठसा चांगला पडला की ग्राहक पुन्हा परत येतो. वेबसाईट बनवणं आता खूप सोपं झालं आहे. शॉपिफाय, वू कॉमर्स, विक्स यांसारख्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही एक दिवसात वेबसाईट तयार करू शकता. जर सुरुवातीला वेबसाईट बनवायची नसेल तर Amazon, Flipkart, Meesho और सेलर अकाउंट बनवा. तेथून सुरुवात करा आणि नंतर स्वतःची ब्रँड वेबसाईट तयार करा. रॅझोपे, इन्स्टामोजो, पेटीएम बिझनेस सारख्या गेटवे वापरा. डिलिव्हरीसाठी शिप रॉकेट किंवा डी टी डी सी सारख्या कंपन्या निवडा. ग्राहकाला ऑर्डर वेळेत पण सुरक्षित मिळाली तरच तो परत येतो. ही सगळ्यात महत्वाची पायरी आहे. तुमचं प्रोडक्ट कितीही चांगलं असलं तरी लोकांना माहीत नसेल तर विक्री कशी होणार? फेसबुक ॲड्स, इंस्टाग्राम रील्स आणि गुगल ॲड्स वापरा. रोज पोस्ट करा, ग्राहकांशी बोला आणि फीडबॅक घ्या. मार्केटिंग म्हणजे फक्त जाहिरात नाही, तर ती ग्राहकांशी नातं बांधण्याची कला आहे. सगळे विचारतात, ई कॉमर्स सुरुवात करायला किती पैसा लागतो? तर उत्तर आहे, फार नाही. सुरुवातीला अंदाजे दहा ते पंचवीस हजार रुपयात तुम्ही सुरू करू शकता. ते कसं? तर डॉमेन आणि होस्टिंग दोन हजार रुपये, लोगो अँड ब्रँडिंग एक हजार रुपये, सॅम्पल स्टॉक दहा हजार रुपये, मार्केटिंग पाच हजार रुपये. थोडं नियोजन आणि सातत्य ठेवलं तर तीन ते सहा महिन्यात तुम्ही चांगलं उत्पन्न मिळवू शकता. आता पाहूयात यशाचे पाच मंत्र. पहिलं, कस्टमरवर लक्ष ठेवा. त्यांचा अनुभव सर्वोत्तम असायला हवा. दुसरं, फास्ट डिलिव्हरी ठेवा. विलंब म्हणजे नुकसान. तिसरं, ऑफर्स आणि डिस्काउंट्स द्या. कस्टमर्सला सरप्राईज आवडतं. फीडबॅक घ्या आणि सुधारणा करा. रिव्ह्यू म्हणजे आपल्या सुधारण्याची संधी असते. आणि पाचवं आणि शेवटचं, ऑटोमेशन वापरा. C R M, email tools आणि चॅटबॉट्स वापरा. वेळ वाचेल आणि ग्राहकाला समाधान देखील मिळेल. पुण्यातील एका महिलेने घरगुती साबण वापरून मीशोवर विकायला सुरुवात केली. पहिल्या महिन्यात पंधरा ऑर्डर्स मिळाल्या, पण तिने हार मानली नाही. ती रोज सोशल मीडियावर पोस्ट करत राहिली, पॅकेजिंग सुधारली आणि ग्राहकांशी ती थेट बोलली. आज तिचं छोटं ग्लो नेचर नावाचं ब्रँड महिन्याला एक लाखाहून जास्त विक्री करते. ही खरी ई कॉमर्सची ताकद आहे, सातत्य आणि विश्वास. मित्रांनो, ई कॉमर्स म्हणजे भविष्य नाही, हे आजचं वास्तव्य आहे. आता सगळं ऑनलाईन आहे, पण अजूनही लाखो लोकांनी सुरुवातच केलेली नाही. तुमच्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे आणि वेळ देखील आहे. मग थांबायचं कशाला? लहान पाऊल टाका, शिकत राहा, चुका करा, पण थांबू नका. कारण आज सुरू केलेलं स्वप्न उद्या तुमचं ब्रँड बनवू शकतं. जर तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर आजच सुरुवात करा तुमच्या स्वतःच्या ऑनलाईन बिझनेसची. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हायरल ब्रँडला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं स्वप्न आता इंटरनेटवर उतरवायची वेळ आली आहे.